टोकावडे विभागात पोलिसांमार्फत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जनजागृती. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली टोकावडे पोलीस स्टेशन अंतर्गत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत असून परिसरातील नागरिकांना या सुविधेच्या माध्यमातून कायदेशीर अधिकारांची जाणीव करून देण्यासाठी तसेच थेट संवाद साधण्यासाठी चांगला उपयोग होत आहे. वैशिष्ट्य म्हणजे नागरिकांपर्यंत पोहोचून चित्रफितीच्या माध्यमातून संवाद साधला जात असल्याने टोकावडे परिसरातील गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उल्लेखनीय सुविधेबाबतीत प्रसार माध्यमांना माहिती देताना टोकावडे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चकोर साहेब म्हणाले की, परिसरातील गावांमध्ये जाऊन आम्ही लैंगिक शोषण, सायबर क्राईम, घरगुती हिंसा, साखळी चोरी इत्यादी विषयांबाबत नागरिकांना माहिती देत आहोत. तसेच टोकावडे पोलीस स्टेशन अंतर्गत तळवली बारागाव आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून चित्रफीत दाखवून कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण झाली तरी संपर्क नंबरचा वापर करून तत्काळ मदत मिळवू शकता, असेही त्यांनी उपस्थितांना सांगितले. यावेळी टोकावडे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक साखरे साहेब, पोलीस नायक अहिरे, जाधव मेजर, त्याचबरोबर पाटील मेजर व त्यांचे पथक उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन आपल्या दारी ही संकल्पना राबवत आहे. या संकल्पनेनुसार आज रोजी डिजिटल व्हॅन ही आज आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपण प्रथम बारागाव तळवली या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये जाऊन तेथील विद्यार्थ्यांना सोनसाखळी चोरीबाबत माहिती दिली, घरगुती हिंसेबाबत माहिती दिली, बाल शोषणाबाबत माहिती दिली, लैंगिक अत्याचाराबाबत माहिती दिली, तसेच सायबर क्राईम याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती जी आहे आपल्याला डिजिटल व्हॅनद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर जनजागृती म्हणून आपण बारागाव तळवली या गावामध्ये गेलो. त्या ठिकाणी एक अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तक्रारदार व विरोधक यांची डिजिटल व्हॅनमध्येच तक्रार नोंद करून त्यांच्या तक्रारीचे निरसन करण्यात आलेले आहे. त्यानंतर दसई या ठिकाणी जाऊन दसई नाका या ठिकाणी डिजिटल व्हॅनद्वारे तेथील नागरिकांना अ, येथील नागरिकांना अ, बाल लैंगिक अत्याचार, बाल शोषण, सायबर क्राईम, सोनसाखळी याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. माननीय अ, अधीक्षक सरांचा मुख्य उद्देश आहे की गावामधील जे गरीब लोक जे आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत येऊ शकत नाही, म्हणून आपण त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या तक्रारी नोंद करू शकतो. ही हीच हाच उद्देश माननीय साहेबांचा आहे. अ, तसेच जर कोणाच्या काही तक्रारी वगैरे असतील तर एकशे बारा जो पोलिसांचा क्रमांक आहे याबाबतही फोन करून सांगण्यात आलेले आहेत. तसेच महिलांच्या बाबतीत जर काही तक्रारी असतील तर अ, दहा अठ्ठ्याण्णव हा जो क्रमांक आहे यावर माहिती देण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीनं नागरिकांना जनजागृती करून माहिती देण्यात आलेली आहे.